अकोल्यात अवैध दारू आणि जुगारावर पोलिसांचा दणदणीत प्रहार. OperationPrahar अंतर्गत बाळापुर, डाबकी रोड आणि दहीहंडा येथे 3 ठिकाणी धाड टाकून एकूण 95 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 6 आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यात OperationPrahar अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत अवैध दारू व जुगार अड्ड्यांवर धडक कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या निर्देशनाने मोहीम राबविण्यात आली असून बाळापुर, डाबकी रोड आणि दहीहंडा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत 3 वेगवेगळ्या ठिकाणी छापेमारी करण्यात आली. बाळापुर पोलीस ठाण्याअंतर्गत ग्राम दथम फाट्यावर एका वाहनातून देशी दारूंची वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार केलेल्या कारवाईत आरोपी राजू उर्फ विजय इंगळे याच्याकडून तब्बल 220 क्वार्टर दारू व मोटारसायकल असा 81,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर डाबकी रोड हद्दीतील जुल्फकार नगरमध्ये जुगार अड्ड्यावर धाड टाकून 3 आरोपींना अटक करण्यात आली. या ठिकाणी 8,300 रुपयांची रोकड आणि जुगार साहित्य पोलिसांनी हस्तगत केले. दहीहंडा पोलीस ठाण्याअंतर्गत चोहट्टा बाजार येथेही जुगार सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी रेड टाकली. 2 आरोपींच्या ताब्यातून 3,470 रुपये आणि साहित्य जप्त करण्यात आले. या 3 कारवायांमध्ये एकूण 95,170 रुपयांचा मुद्देमाल आणि 6 आरोपींना अटक करण्यात आली. अकोला पोलिसांनी अवैध धंद्यांविरोधात नागरिकांनी माहिती देण्याचे आवाहन केले असून माहिती देणाऱ्यांची ओळख गुप्त ठेवली जाणार आहे.